नमस्कार मंडळी, आज महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यात मोठा आणि गाजत असलेला मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे यांचे आंदोलन. मुंबई आधीच गणेशोत्सवामुळे तुडुंब आहे. रस्त्यावर लाखो भाविक, मिरवणुका आणि वाहतूक कोंडी आणि या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर जरांगेंचा मोर्चा आल्यानंतर प्रश्न निर्माण झाला आहे, ही परिस्थिती सरकार कशी हाताळणार? आंदोलनाचा परिणाम नेमका कोणावर होणार आणि महायुती सरकारमधील काही गट खरंच जरांगेंना छुपा पाठिंबा देत आहेत का? तर मुंबईत आधीच गणेशोत्सवामुळे वातावरण तंग आहे. रोज लाखो लोक मिरवणुकीसाठी बाहेर पडत आहेत, वाहतूक ठप्प होत आहे, पोलिसांची दमछाक होत आहे. अशी परिस्थितीत जरांगे यांचा मोर्चा आला तर सरकारसाठी ही परिस्थिती हाताळणं मोठं आव्हान ठरणार आहे. पोलीस प्रशासन आधीच तणावाखाली आहे. मोर्चात लाखोंच्या संख्येने लोक सहभागी होत आहेत आणि मुंबईत प्रचंड गोंधळ निर्माण हो झाला आहे. सरकारसमोर दोन पर्याय आहेत. आंदोलन रोखणे, पण त्यातून तणाव वाढायची शक्यता. दोन नंबर, आंदोलनास मुभा देणे, पण त्यातून वाहतूक, कायदा सुव्यवस्था यांची पूर्ण बोंब होईल. तर सरकारसमोरील खरी अडचण म्हणजे फजिती होणार का? जर सरकारने आंदोलन कडक हाताने दाबलं तर जनतेत नाराजी पसरेल. जर सरकार हात हलके ठेवून आंदोलनास मुभा दिली तर कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडेल. म्हणजे दोन्ही बाजूंनी सरकारचं नुकसान होणारच. यामुळे विरोधकांना सरकारला घेरण्याची मोठी संधी मिळाली आहे. विरोधक म्हणतात, सरकार जनतेच्या भावनांचा आदर करत नाही, आरक्षणावर फक्त खेळ करत आहे. तर सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की महायुती सरकारमधीलच काही गट जरांगेंना छुपा पाठिंबा देत आहे का? राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे की मित्रपक्षातील काही नेते जाणून बुजून भाजपाची कोंडी करण्याच्या तयारीत आहेत. कारण मराठा समाजाचा मोठा पाठिंबा मिळवणं प्रत्येक पक्षासाठी महत्त्वाचं आहे. जर जरांगे यांचे आंदोलन यशस्वी झालं तर त्या श्रेयावर राजकीय पक्ष डोळा ठेवून आहेत. यामुळे सरकारमध्ये अंतर्गत संघर्ष उघड होतोय. एकीकडे भाजपवर दबाव आहे की आरक्षणाबाबत तात्काळ निर्णय घ्यावा, तर दुसरीकडे मित्रपक्ष पाठीमागून जरांगेंना पाठिंबा देऊन भाजपची अडचण वाढवत आहे. त्यानंतर प्रश्न पडतो की मराठा आरक्षण हा फक्त सामाजिक प्रश्न नसून हा राजकीय जीवाचा प्रश्न झाला आहे. महाराष्ट्रातील पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त लोकसंख्या मराठा समाजाची आहे. या समाजाचा मतदार राजकावर मोठा प्रभाव आहे. त्यामुळे कोणताही पक्ष मराठा समाज नाराज ठेवू शकत नाही.
आणि आंदोलनाला छुपा पाठिंबा देणे, आंदोलनातून राजकीय लाभ मिळवणे हे सगळे प्रयत्न सुरू आहेत. आता जरांगे आंदोलनाचे समर्थन. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाला मोठं जनसमर्थन मिळतंय. ग्रामीण भागातून हजारोंच्या संख्येने लोक यात सहभागी होत आहेत. सोशल मीडियावर तरुण वर्ग मोठ्या प्रमाणावर जरांगे यांच्या मागण्याचं समर्थन देतोय. मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे हा नारा जनतेच्या मनात ठसून बसला आहे. आणि सरकारसमोरचं गणित, आता सरकारसमोरचं मोठं गणित उभं आहे. जर सरकार तडजोड करत आणि अक्ष आरक्षणावर काहीतरी निर्णय घेतं तर इतर समाजगट नाराज होईल. जर सरकार निर्णय लांबवतं तर मराठा समाज नाराज होऊन आंदोलन उग्र होईल. त्यामुळे सरकार सध्या दोन्ही आगीमध्ये सापडलं आहे. एकूणच पाहता गणेशोत्सव, मुंबईची वाहतूक कोंडी, जरांगेंचा मोर्चा, महायुतीतील विसंवाद या सगळ्या सरकारसमोर परिस्थिती अधिकच गुंतागुंतीची झाली आहे. यावेळी मराठा मराठा आरक्षणासाठी आंदोलन सरकारसाठी जड जाणार आहे आणि हे नक्की. आता फक्त हे पाहायचंय की सरकार ही परिस्थिती कशी हाताळतं, कडक पावले उचलून की तडजोड करून. तर मंडळी, या आंदोलनातून कोणाचं राजकीय बळ वाढेल आणि कोणाची फजिती होईल हे पुढचे दोन दिवस ठरवतील. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता आणि या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कोणकोणते मुख्य पॉईंट्स मराठा आरक्षणावर आहेत आणि यामध्ये किती प्रकारे कोण कोण सहभागी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.